उकळत्या पाण्यामध्ये कधी तुम्ही चपाती टाकली का? नक्कीच टाकली नसेल. नमस्कार, मी प्रीती, Priti khandar रेसिपीजमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. आज आपण उकळत्या पाण्यामध्ये रात्रीची चपाती टाकून एक अशी रेसीपी बनवूया की जी कधी तुम्ही बनवली नसेल. आपल्याला काय करायचं आहे, रात्रीच्या उरलेल्या ज्या चपात्या असतात त्या इथेच घ्यायच्या आहे. इथे बघा मी 3 चपात्या घेत आहे. 3 चपात्या घेऊन त्याचे असे बघा तुकडे मी करून घेतलेले आहे. आता एकीकडे आपल्याला गॅसवर पाणी उकळायला ठेवायचं आहे. पाणी उकळायला ठेवल्यानंतर पाण्याला छान अशी उकळी फुटू द्यायची आहे आणि त्याच्यामध्ये हे जे चपातीचे आपण तुकडे करून घेतलेले आहे ते आपल्याला अशा प्रकारे बघा घालून घ्यायचं आहे. आपल्याकडे रात्रीची चपाती उरली किंवा सकाळची अगर चपाती उरली तर त्या चपातीचं काय करायचं हा प्रश्न आपल्याला पडतो किंवा आपण त्याचा चुरमा करतो. पण आजपासून चुरमा न करता तुम्ही अशी सुद्धा रेसीपी नक्कीच बनवू शकता. तर बघू शकता इथे आपण जी चपाती या पाण्यामध्ये घातलेली होती त्याला छान अशी उकळी फुटलेली आहे. आता काय करायचं तर आपल्याला याच्यावर ठेवायचं आहे झाकण. झाकण ठेवायचं आणि गॅस बंद करायचं. झाकण ठेवून गॅस बंद केल्यानंतर आपल्याला 15 मिनिटे ही जी चपाती आहे ती अशीच राहू द्यायची आहे. म्हणजे जे आपण तुकडे या गरम पाण्यात घातले होते ते तसेच राहू द्यायचे. त्याने काय होईल की ही जी चपाती आहे ती पूर्णतः अशी नरम होईल किंवा पूर्णतः इथे शिजल्या जाईल. आता काय करायचं, एक ताट घ्यायचं किंवा एक परात घ्यायची, त्याच्यामध्ये आपण जे हे रात्रीची चपाती छान अशी शिजवून घेतलेली आहे ती अशा प्रकारे बघा काढून घ्यायची आहे. ताटामध्ये अशा प्रकारे बघा चपाती काढल्यानंतर आता आपल्याला ही जी चपाती आहे तिला अशा प्रकारे एका चमच्याने मॅश करायचं. आता बघा तुम्ही जर इथपर्यंत व्हिडिओ पाहत आला असाल, व्हिडिओला लाईक केलं नसेल एक लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जर तुम्ही याच्या आधी या चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर तुमचे खूप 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 असे धन्यवाद. इथे तुम्ही बघू शकता या प्रकारे ही जी चपाती आहे ती इथे छान अशी मॅश झालेली आहे आणि थंडीसुद्धा इथे झालेली आहे. आता काय करायचं, तर आता इथे घ्यायचा आहे 1 कप एवढा रवा. आता इथे बघा मी बारीक रवा घेत आहे. जर तुमच्याकडे जाडसर असा रवा असेल तर तुम्ही तो रवा मिक्सरला फिरवूनसुद्धा इथे घेऊ शकता. 1 कप रवा यावर घातल्यानंतर आता आपल्याला याच कपाने 1 कप एवढा तांदळाचं पीठसुद्धा इथे घ्यायचं आहे. तर बघू शकता मी या प्रकारे अशा तांदळाचं पीठसुद्धा याच्यावर घालून घेतलेलं आहे. आता आपण 2 ते 3 लहान चम्मच एवढं बेसन पीठसुद्धा इथे घालून घेणार आहे. बेसन पीठ, तांदळाचं पीठ आणि रवा घातल्यानंतर अर्धा चम्मच एवढं तिखट इथे घालायचं आहे आणि अर्धा चम्मच एवढं आपल्याला मीठसुद्धा इथे घालून घ्यायचं आहे. आपल्याला इथे बाकी मसाले वापरायचे नाही. आता थोडी किंचित हळदसुद्धा इथे मी घालून घेणार आहे. बाकी मसाले आपल्याला इथे वापरायचे नाही. आणि आता आपल्याला हे जे सगळं साहित्य आपण याच्यामध्ये घातल्यानंतर याला अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून याचा आपल्याला एक प्रकारचा छान असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. इथे आपल्याला बिलकुलच पाण्याचा वापर करायचा नाही. जर तुम्हाला इथे पाणी कमी वाटेल तर थोडं पाणी मात्र घालू शकता, पण मी इथे थोडाही पाण्याचा वापर करणार नाही. आता इथे बघू शकता या प्रकारे मी याचा छान असा गोळा मळून घेतलेला आहे. बरेच वेळा काय होतं की रात्रीची चपाती शिल्लक राहते आणि रात्रीची चपाती शिल्लक राहिल्यानंतर आपल्याला दुसऱ्या दिवशी त्याचा चुरमा केल्याशिवाय पर्याय नसते किंवा जर सकाळीसुद्धा आपली चपाती जर शिल्लक राहिली तर तीसुद्धा चपाती आपण रात्रीच्या वेळी खाऊ शकत नाही किंवा खावीशी वाटत नाही, तेव्हासुद्धा आपण फक्त त्याचा चुरमा बनवतो. पण जर कधी आपल्याकडे अशा प्रकारच्या चपाती शिल्लक राहत असेल तर त्याची आपण अशा प्रकारची रेसीपी नक्कीच बनवू शकतो. इथे बघू शकता मस्त इथे एक आपला कणकेचा गोळा तयार झालेला आहे किंवा आपल्या रात्रीची जी चपाती उरलेली होती त्याचा एक गोळा तयार झालेला आहे. आता हाताला थोडं तेल लावायचं आणि थोडे थोडे असे त्याचे गोळे काढून घ्यायचे. गोळे काढायचे आणि त्याला अशा प्रकारे बघा गोलाकारमध्ये असं गोल करायचं किंवा थोडं आपण याचा वेगळा आकारसुद्धा याला देऊ शकतो. तुम्ही गोलाकारमध्ये सुद्धा ठेवू शकता, पण मी काय करते थोडं असं चापटसर इथे करून घेणार आहे. तर अशा प्रकारे चापटसर असे पूर्ण जे गोळे आहे त्याला मी असे सेप देऊन देणार आहे. म्हणजेच आपल्याला इथं म्हणजे तुमच्या हिशोबाने इथे तुम्ही कमी जास्त गोल म्हणा किंवा चौकोनी जसं तुम्हाला शेप द्यायचा आहे तसं इथे तुम्ही देऊ शकता. तर मी अशा प्रकारे चापट व गोलाकारमध्ये सेप दिलेला आहे, तुम्ही इथे बघू शकता. आता काय करायचं, एक स्टीलची चाळणी घ्यायची, त्याला अशा प्रकारे थोडं तेल लावून घ्यायचं आणि हे जे गोळे आहे ते अशा प्रकारे आपल्याला या स्टीलच्या चाळणीवर ठेवून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता ही रेसीपी जी आहे ते खूपच भन्नाट बनते बरं, नक्की एकदा घरी ट्राय करा. चुरमा न करता अशा प्रकारचा रात्रीच्या पोळ्याचा उपयोग तुम्ही कधी केला का मला कमेंट करून कळवायला विसरू नका. आणि तुम्ही इथे बघू शकता या प्रकारे मी जे पूर्ण आपले हे तयार केलेले जे गोळे होते ते गोळे असे ठेवून घेतलेले आहे. एकीकडे पाणी उकळायला ठेवायचं आहे आणि पाणी उकळायला ठेवल्यानंतर आता ही जी चाळणी आहे ती आपल्याला उकळत्या पाण्यावर ठेवून द्यायची आहे. म्हणजे मी कढईमध्ये पाणी ठेवलेलं आहे आणि कढईमध्ये ही चाळणी अशी ठेवून देणार आहे. आणि कढईमध्ये ही चाळणी अशी ठेवल्यानंतर आता याच्यावर झाकण ठेवणार आहे. झाकण ठेवून आपल्याला मध्यम आचेवर 15 मिनिटे याला बरोबर शिजू द्यायचं आहे. 15 मिनिटानंतर हे जे गोळे आहे ते छान असे शिजतात. ज्याप्रमाणे आपण फळे वाफून घेतो त्याप्रमाणेच आपल्याला हे गोळे वाफून घ्यायचे आहे. तर इथे बघू शकता मस्त इथे आपले गोळे जे आहे ते शिजून तयार झालेले आहे. आता आपल्याला एकीकडे तडक्याची तयारी करायची आहे. तोपर्यंत आपण हे जे गोळे आहे ते थोडे थंडे होऊ देऊया. एकीकडे गॅसवर कढई गरम करायला ठेवायची. गॅसवर कढई छान अशी गरम झाली की आपल्याला इथे 2 ते 3 चम्मच एवढं तेल घालून घ्यायचं आहे. तेल कडकडीत गरम झालं की याच्यामध्ये आपल्याला अर्धा चम्मच एवढं जिरं घालायचं आहे. अर्धा चम्मच जिरं घातल्यानंतर आपल्याला हे जिरं जे आहे ते छान असं तळतळू द्यायचं आहे. जिरं छान तळतळलं की आपल्याला बारीक हिरवी चिरलेली मिरची याच्यामध्ये घालायची आहे, अर्धा चम्मच तीळ याच्यामध्ये घालायचे आहे आणि 5 ते 6 बारीक कढीपत्त्याचे पानेसुद्धा आपल्याला चिरून याच्यावर घालायचे आहे.
आता बघू शकता इथे आपला छान असा तडका तयार आहे. तडका छान झाला की याच्यामध्ये आता आपल्याला जे आपण तयार केलेले गोळे आहे ते याच्यामध्ये घालून घ्यायचे आहे. आता बघा आपण याच्यामध्ये तिखट, हळद, मीठ काहीच वापरलेलं नाही, कारण की आपण जे हे गोळे तयार केलेले आहे याच्यामध्ये आधीच आपण तिखट, हळद, मीठ टाकलेलं होतं. आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि हे सर्व गोळे याच्यामध्ये घातल्यानंतर आता आपल्याला याला अशा प्रकारे बघा परतवून घ्यायचं आहे, जेणेकरून आपला जो तडका आहे तो पूर्णतः आपण जी केलेली रेसीपी आहे त्या रेसिपीला छान असे लागल्या जाईल. कशी वाटली बरं रेसीपी? छान आहे ना? नक्की ट्राय करा, कारण की आपण आपल्या घरी जेव्हाही चपाती उरते तेव्हा आपण अशा प्रकारची रेसीपी कधीच बनवली नसेल, म्हणून नवीन रेसीपी आहे, नक्की तुम्हीसुद्धा ट्राय करा आणि जास्तीत जास्त शेअरसुद्धा करा. इथे छान अशी मिक्स केल्यानंतर आता आपल्याला चिमूटभर मीठ याच्यावर घालायचं आहे आणि अर्धा लिंबूसुद्धा चिरून आपल्याला याच्यावर पिळून घ्यायचं आहे, जेणेकरून आपली ही रेसीपी आणखी चवीला चविष्ट बनेल. आता बघा इथे मी छान असं लिंबूसुद्धा पिळून घेतलेलं आहे. आता एकदा मिक्स करून घेते. आजची ही रेसीपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून कळवायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका, कारण असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत असते. आणि तुम्ही इथे बघू शकता मस्त अशी आपली ही रेसीपी तयार झालेली आहे आणि आता मी एका प्लेटमध्ये सर्वसुद्धा करणार आहे. खूपच मस्त ही रेसीपी झालेली आहे. मी याच्यातला एक गोळा जेव्हा खाऊन पाहिला तर खूपच असा चवीला चविष्ट बनलेला आहे. नक्की ट्राय करा. आजपर्यंत जर Priti khandar recipe या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.